नमस्कार, Bharat Samrajya न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती श्रमराज्य परिषदेचा महायुतीच्या उमेदवार सुलभाताई खोडके यांना दिला जाहीर पाठिंबा. राज्यात महायुतीचे सरकार स्थापन होण्याकरिता सुलभाताईंना विजयी करण्याचे आवाहन. अमरावती प्रतिनिधी, अठरा नोव्हेंबर. समाजकारण, राजकारण, सहकार व विधिमंडळ कामकाजामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या अमरावतीच्या आमदार सुलभाताई खोडके यांना कर्मचारी, कामगार, पेन्शनधारक यांच्या प्रश्नाची जाण असून त्यांनी क मध्यंतरी कर्मचाऱ्यांच्या पाठीशी राहून आंदोलनातही सहभाग घेऊन त्यांना न्याय हक हक्काचे प्रश्न विधिमंडळात उपस्थित केले आहे. त्यामुळे त्यांना पुन्हा लोकप्रतिनिधी बनवून महाराष्ट्र विधानसभेत पाठवण्याचा निर्धार E V S E P S पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीने महायुतीच्या उमेदवार सुलभाताई खोडके यांना अमरावतीच्या विधानसभेच्या निवडणुकीत जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. ई पी एस पंच्याण्णव पेन्शन हा विषय केंद्र शासनाच्या अखत्यारीत असून महाराष्ट्रातील महायुती शासन ई पी एस पंच्याण्णव किमान पेन्शनधारक वाढ आणि चार अकरा दोन हजार वीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची त्वरित अंमलबजावणी व्हावी यासाठी पाठपुरावा करीत आहे. आगामी काळात या पाठपुराव्याला निश्चितच यश मिळणार असल्याची पूर्ण खात्री असल्यानेच महायुतीला पूर्ण पाठिंबा देण्यात आला आहे. अमरावतीमध्ये ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकाच्या मते सुलभाताईंना मतासाठी मिळण्यासाठी कटिबद्धता व्यक्त करत संघटनेने त्यांच्या विजयाचा निर्धार व्यक्त केला आहे. ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीने महायुतीच्या उमेदवार सुलभाताई खोडके यांना जाहीर पाठिंबा असून त्या निश्चितच निवडून आल्यावर या निर्णयाचं अंमलबजावणी करतील अशी पेन्शनधारकांची. ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती अमरावतीच्या वतीने महायुती राज्य समन्वय समिती सदस्य संजय खोडके यांना पत्र देऊन महायुतीच्या उमेदवार आदरणीय सुलभाताई खोडके यांना पाठिंबा जाहीर दिला आहे. धन्यवाद. अशाच न्यूज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.